भुसावळ तालुक्यातून मन हेलावून टाकणारी आणि संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. शाळेत जाण्यासाठी घरातून बाहेर पडलेल्या नववीत शिकणाऱ्या दोन निष्पाप मैत्रिणींना विहिरीत ढकलून निर्घृणपणे ठार मारण्यात आलं आहे. ही घटना नेमकी कशी घडली, कोणी आणि का केला हा भयानक प्रकार, जाणून घेऊया संपूर्ण प्रकरण या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी UmeshItnare, आपण पाहता विदर्भ लाईव्ह. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील एका गावात मंगळवारी सकाळी ही संतापजनक घटना उघडकीस आली आहे. सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास नववीत शिकणाऱ्या दोन मैत्रिणी नेहमीप्रमाणे क्लाससाठी घरातून बाहेर पडल्या होत्या. मात्र त्या क्लासपर्यंत पोहोचल्याच नाही. काही वेळातच गावाबाहेरील शेतातील एका विहिरीजवळ त्यांची दप्तरे आढळून आली. संशय बळावल्याने ग्रामस्थांनी विहिरीत डोकावून पाहिले असता दोन्ही मुलींचे मृतदेह पाण्यात आढळून आले. या दृश्याने संपूर्ण गाव हादरून गेलं. तातडीने पोहणाऱ्यांच्या मदतीने दोन्ही मुलींचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले. निष्पाप मुलींच्या अशा अंताने परिसरात शोककळा पसरली. मुली बेपत्ता झाल्याची तक्रार मिळताच पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गावातील दोन अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. यातील एकाने मुलींना विहिरीत ढकलल्याचा संशय व्यक्त करण्यात येत असून हत्येचा कट नियोजनपूर्वक रचण्यात आल्याची शक्यता पोलीस तपासत आहे. दरम्यान एका मृत मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एकतर्फी प्रेमातून हे हत्याकांड झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी करत अनेकांनी घटनास्थळी आंदोलन केलं. काही जणांनी संशयिताच्या घरावर हल्ला करत पेटवून देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे गावात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणाबाबत जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सांगितले की दोन अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्याची तक्रार मिळाल्यानंतर तातडीने शोध सुरू करण्यात आला. साखरे गावाजवळील विहिरीत दोन्ही मृतदेह आढळून आले असून पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले आहेत. संशयितांना ताब्यात घेण्यात आला असून संपूर्ण घटनेचा सखोल तपास सुरू आहे. शाळेत जाणाऱ्या दोन निष्पाप मुलींच्या हत्येने संपूर्ण परिसर सुन्न झाला असून त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अशी भयावह घटना पुन्हा घडू नये यासाठी कठोर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे.